शिवबाच्या संग संग सवंगडी बिघडला, शिवबाच्या संग संग सवंगडी बिघडला, सवंगडी बिघडला तो मावळाची झाला. बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. तानाजीच्या संग संग कोंढाणा लढला, तानाजीच्या संग संग कोंढाणा लढला, कोंढाणा लढला तो सिंहाची झाला. महाराजांना विशाळगडी पोहोचवण्यासाठी बाजीच्या संगतीनं घोडखिंडही धावली, बाजींच्या संगतीनं खिंडही धावली, घोडखिंड धावली ती पावनची झाली. महाराजांच्या संगतीनं बाळ शंभू हा घडला, शंभू हा घडला दुसरा छत्रपतीची झाला.